बोल.
बोल.
चिमणी उडाली, शामरुग उडाला, बदक उडाला, घर उडाला, पोपट उडालो, चिमणी उडाली, स्कूटर उडाली, माती उडाली, वारं उडालो,
ए मार.
मी बरोबर, तुम्ही पण उचललात म्हणून मी केलंय.
चप्पल उडाला, शामरुग उडालो, कबूतर उडाला, कवडो उडालो, चकाद्रा उडाला, चिकारडी उडाली, डुक्कर उडालो.
ए ऐतो ऐतो. ए नको आता नको.
मग
ए फिरतो.
असं मारायचं ना.
आंब कसा पुरत?
डुक्कर उडाला.
हा, तू बोल.
ना, तू बोल.
तूच बोल आता. आता दुसऱ्यानं बोला कोणतरी.
गेला बोल. नाही मागं नाही ना.
म्हणते पुढे.
हा, गाय उडाली, चिमणी उडाली,
काला.
गायचे गाय उडाली.
काय उडवला नाही.
आता तू बोल गोगी. नाही बोल.
चिमणी उडाली, पोपट उडाला, कावळो उडालो, चटई उडाली, मोबाईल उडालो, चिमणी उडाली, पोपट उडालो, कावळो उडालो, वारो उडालो.
सगळं सगळं होतं. एक एक
कोण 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 कोण?
2 3 मी नव्हतो.
नाही नाही, माझं आधी बोल.
1 2 3.
एक दोन.
कोण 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 कोण?
1 2 3.
आम्ही तिघं होते.
मी नव्हतो.
हा.
हे दो, हे बघ, हे तिघे.
नाही, परत.
नाही नाही,
नाही.
आपण नव्हतो, आपण तिघं
मी असं ठेवलंय,
नाही
नव्हतो.
मी असं
होतं.
कोण?
ठेवलंय.
मी नाही, मी नाही.
आपण तिघं नव्हतो, हे तिघं होते.
आम्ही मारून येत होता.
होतास तू.
आम्ही
आपण तिघं होतो, आपण
नव्हता नव्हता
नाही, मी ठेवलं.
तिघं.
नव्हता, आपण नव्हतो, आपण नव्हतो, तुम्हीच गेलाय.
हा,
आता आता मी नाही, आता तुम्ही बोला.
तूच सुरू कर. हा, तूच कर.
माहित मला.
मासं उडालो,
मासं उडता पाण्यावर.
शामरुग उडाला, कबूतर उडाला, पोपट उडालो, चिमणी उडाली, गरुड उडाला, बैल उडालो, पोपट उडालो.
ए घे.
आउट आहे, आउट आहे.
थांब जरा, चांगला आठवते आधी. अरे दोर घे. कोंबडी उडाली, पिल्लू उडाला कोंबडीचा. हा, कोंबडी उडाली, कबूतर उडाला.
दस्सा म्हणजे हो काय?
हा, म्हणजे
जसं पण म्हणजे
असं असं ते
समजत पण नाही का?
बोल.
थांब, बोलते जरा आठवतंय.
उडून येत काहीतरी.
स्कूटर उडाली, बैल उडालो, गाय उडाली, म्हैस उडाली, शेळी उडाली, चिमणी उडाली, कबूतर उडाला, घार उडाली, गरुड उडाला, मोर उडालो, लांडोर उडाला, वाघ उडाला.
उडाला.
उडाला वाघ उडाला वाघ उडाला वाघ उडाला उडाला.
वाघ उडवलं, वाघ उडवलं. ओके.
वाघ उडवला आम्ही लोकांनी. हा चल.
चिमणी उडाली, कबूतर उडाला. नाही काय केलं मित्र का काय झालं आठवत होते.
तो केला होतो हळूच कर.
शामरूक उडालो, बैल उडालो, मासं उडालो, रमा उडालो.
उडता रमा.
थांबलो.
चिमणी उडाली, कोंबडी उडाली, गरुड उडाला, <clears throat> बैल उडाला.
ए आवडा.
ये बस, हे बस, बसत नाही हं? बसत लांब नाही, सगळ्यांनी मार करा.
मी नाही खाले, मी नाही खाले.
गोगी लावलो. मी पण नाही.
चिमणी उडाली, गरुड उडाला, वाघ उडालो, बैल उडालो, कावळं उडालो, कावळं उडालो, कबूतर उडाला, चिकारडी उडाली, घार उडाली, बैल उडालो. आईचा उडव कोणच नाही. चिमणी उडाली, कावळं उडालो, कोंबडी उडाली, गरुड उडाला, वाघ उडालो.
भैया.
काय आता करू? तांबू उडाली, तांबू गाय, तांबू गाय.
तांबू म्हणजे काय?
विहान उडालो. नाही रे, कोण नाही उडत अजून. ओमकार उडालो, गार उडाली, चिमणी उडाली, बदक उडाला, मासं उडालो.
नाही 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 नाही.
नाही, उडत होतो, उडत होतो, उडत होतो.
हालचाल केला. बदक उडाला, शामरूक उडालो,
झालं.
उडव. कोंबडी उडाली, चिकारडी उडाली, चकाद्रा उडाला, शेळी उडाली.
मी झोपून जाणार लगेच पायावर मारा.
झोपून नाही, बकरू उडालो.
आई.
बकरू उडवतो, बकरू उडवतो. गाय उडाली. चिमणी उडाली, गरुड उडाला, कबूतर उडाला, वाघ उडालो, कावळं उडालो, शामरूक उडाला, कबूतर उडाला, पोपट उडालो, कावळं उडालो, वाघ उडालो.
याला पण केला.
ए, स्वतःला वाघ उडालो, कावळं उडालो,
सगळा उडाला.
जगाच्या पहिलं स्वतः वर
माका वाटला कोणतरी फसत.
शुभन उडालो.
उडालो.
ए, काय जपत उडालो.
झाला त्याचं होता मी जवळ बोलूक लागलो ना, त्यांना पण मागाशी चांगलं नाही केला.
म्हणून मी नको उडालो नाही, तुम्ही उडलो मला.
गाई देऊ नको.
ए गोगी.
गोगी उडालो, चिमणी उडाली, गरुड उडाला, बैल उडालो, घर उडाला, गाय उडाली, तांबू उडाली, चैन उडाली, कावळं उडालो, पोपट उडालो, बुलबुल उडाली.
बुलबुल म्हणजे काय?
बुलबुल बुलबुल
बुलबुल
हा हा हा.
पक्षी पक्षी.
पक्षी आवाज.
पक्षी.
गरुड उडाला, घार उडाली, अरविंद उडालो, कुटी उडाली, बैल उडालो, गाय उडाली, कबूतर उडाला, घार उडाली.
हा, काय उडाले सगळे सगळे सगळे.
मग घार रांड घर ना.
घार घार कार ते का कार आहे कुठं पाटी कशा जातो.
कार वाटली. सगळ्यांनी उचललंय.
चिमणी उडाली, कबूतर उडाला, बैल उडालो.
बैल उडालो, बैल उडालो, बैल
ए बैल उडवला नाही तो.
बैल उडवला.
रडू की नाही, नको मारते का.
नाही, त्याका मजा येता, रडूक नाही.
रडत नाही मी.
शे तू, त्याका मजा येता उगाच.
रडत नाही.
अरे तो आजचा शेवटची दिवस आहे त्याचा आणि शेवटची सकाळ दुपार.
हा बोला, खेळा खेळा. या मागेच घे जरा. बैल उडालो नाही, बैल उडालो म्हटलं, बॉयलर उडाली.
काय?
जरा उडता.
हा उडता.
हा.
चकाद्रा उडाला, गावठी कोंबडी उडाली, कोंबडं उडालो, पिल्लू उडाला,
कोणाचा?
गावठी कोंबडीचा. घार उडाली, धनेश उडालो. धनेश पक्षी आहे रांडेच्या.
आमका काय माहिती का तो उगाच उडाल मार खावचा.
बुलबुल बुलबुल उडालो, चकाद्रा उडाला, घार उडाली, खंड्या उडालो.
खंड्या म्हणजे काय?
खंड कोण?
खंड्या पक्षी, खंड्या पक्षी.
खंड्या पक्षी हा, पक्षी हा.
मग खंडो तिकडे ह्याच्यात पिळायत पण आहे खंडो हा.
ए
खंड्या उडाला, बंड्या उडाला, यायच. मनीष उडालो, घार उडाली, कबूतर उडाला, घार उडाली. लाकूड आहे मगर आहे. गार उडाली, कबूतर उडाला, गार उडाली.
चांगला काहीतरी आठवतो. कोंबडो उडालो, घार उडाली, बदक उडाला, शामृग उडाला, घार उडाली, पोपट उडालो, कावळो उडालो, पोपट उडालो, गौर उडाला.
काय?
घर बोलूकच जमत
काय बोललास?
हो, नाही रे.
गो धोंडाला काय बोल
घर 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 गाडं उडालो, उडवत होतो.
हलता आता.
बैल उडालो, बदक उडाला, बदकाचा पिल्लू उडाला, घार उडाली, बदक उडाला, कावळो उडालो, चिमणी उडाली, चिकारडी उडाली, सकादरा उडाला, बैल उडालो.
हल्लो जरा हल्लो.
माल कोणी खाणार नाही.
बाबले.
बकरो उडालो, चिमणी उडाली, बैल उडालो. पहिल्यांदा
अरे अरे,
आता तू राहुल.
येरवलो.
मीच रावलेलं पण आई ह्याच्यात ह्या होता रे कन्फ्युजन शूटिंग मध्ये.
बोल बोल एकदा बोल.
नाही, मागा नाही बाब.
बबल्या बोल. हा, बोल आणि
धीरो धीरो उडालो, बाबलो उडालो, पोपट उडालो, चिमणी, कबूतर, बॉट उडाला,
कोणाचाच नाही.
शेलारराजी उडालो, शेलारराजी जहाजो चालू आणायच्यात.
चलो चलो.
होय, ओके. कबूतर, कोंबडा, चिमणी, पोपट, आंबो.
आंबो.